भारतीय शैली कुस्ती महासंघ व महाराष्ट्र राज्य भारतीय कुस्ती संघ यांच्या मान्यतेने राष्ट्रीय कुस्ती संकुल वडकी येथे पार पडलेल्या हिंदकेसरी निवड चाचणी कुस्ती स्पर्धेत नवी मुंबई पोलीस दलातील सहाय्यक पोलीस आयुक्त तसेच सलग तीन वेळा महाराष्ट्र केसरी विजेता आणि जागतिक पोलीस सुवर्णपदक विजेता पैलवान विजय चौधरी यांनी दमदार व ऐतिहासिक खेळी सादर करत हिंदकेसरी स्पर्धेसाठी पात्रता मिळवली आहे. येणाऱ्या पंधरा ते वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सातारा जिल्हा येथे होणाऱ्या हिंद केसरी स्पर्धेसाठी चौधरी यांची अधिकृत निवड झाली करण्यात आली आहे. या स्पर्धेत चौधरी यांनी चार सलग कुस्त्यांमध्ये विजय मिळवत आगेकूच केली. पहिली कुस्ती बाय, दुसरी कुस्ती पैलवान अक्षय शेळके लातूर याला बारा शून्य गुणफरकाने मात, तिसरी कुस्ती पै मोहम्मद पटेल सातारा यांनी पुढील खेळास नकार, चौथी कुस्ती पैलवान सुनील लोटगोड सांगली याला कलात्मक कुस्तीने पराभूत करत एकंदर विजयबाजी मारली. यानंतर विजय चौधरी यांची हिंद केसरी स्पर्धेत प्रतिनिधित्वासाठी निवड निश्चित करण्यात आली आहे. यावेळी बोलताना चौधरी म्हणाले, महाराष्ट्र पोलीस दलाचे पोलिसिंग कर्तव्याबरोबरच खेळात सुद्धा महाराष्ट्र पोलीसचे देशभर नाव उज्ज्वल ठेवणे हा माझा ध्यास आहे व कुस्ती क्षेत्रातील मानाचा हिंद केसरी किताब महाराष्ट्र पोलीस दलाच्या नावावर करण्यासाठी मी सरस्वाने प्रयत्न करणार आहे. चौधरी यांच्या या उल्लेखनीय यशाबद्दल महाराष्ट्र पोलीस दल तसेच नवी मुंबई पोलीस आयुक्त श्री मिलिंद भारंबे सर्व व सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत.